रोहा येथे रेतीची चोरटी वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवर महसूल पथक कारवाई करीत असताना चालकाने ट्रॅक्टरसह पळ काढला. या प्रकरणी सदर आरोपी वाहन चालकाच्या विरोधात मोहाडी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा शहरातील राजगोपालाचारी वार्ड येथील जगदीश कुंभारे, मंडळ अधिकारी मोहाडी हे दिनांक 1 मार्च रोजी सकाळी 8 वाजता दरम्यान रोहा नदीच्या पुलाजवळील चेकपोस्टजवळ महसूल पथकासह पेट्रोलिंग करीत असताना आरोपी अश्विन बांते, वय 27 वर्षे, राहणार रोहा या ट्रॅक्टर चालकाने रोहा नदीपात्रातून ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये विनापास परवाना अवैधरित्या एक ब्रास रेती चोरी करून वाहतूक करताना मिळून आला. सदर आरोपीच्या ताब्यातून ट्रॅक्टर ट्रॉली आणि एक ब्रास रेती असा एकूण किंमत 8,06,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आणि सदर ट्रॅक्टर जप्त करून तहसील कार्यालय मोहाडी येथे जमा करण्याकरिता घेऊन जात असताना आरोपी हा ट्रॅक्टरसह रोहा गावाच्या दिशेने पळून गेला. या प्रकरणी फिर्यादी जगदीश कुंभारे, मंडळ अधिकारी मोहाडी यांच्या लेखी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन मोहाडी येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार गजभिये हे करीत आहेत.